त्याबद्दल नागूला तीनशे रुपयाचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना दोनशे मनपूर्वक धन्यवाद. सोडा बापू साठ सोडा. एकसष्ट ते सत्तर सुटला सुटला गट क्रमांक या मैदानाचा साठ सुटला आणि साठ मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. एकूण गाड्या नऊ पळतायत आणि नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय गाडी क्रमांक साठ मध्ये सेमी साडी पात्र? अलीकडे चांडोल बुलढाणाकर. अतिशय सुंदर. गट क्रमांक साठ चा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीराम अर्थमूवर सप्लायर्स कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुळुंचे या गाडीचं प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली श्रीराम अर्थमोहन सप्लायर्स कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुळुंच्याकरांच्या शाहीरची.
आणि त्याच्याबरोबर प्रेमसिंग रा प्रेमसिंग राजपूत चांडोळ बुलढाणा यांचा लक्ष पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. येऊ द्या शेवटचा गट, गट क्रमांक एकसष्ट ते सत्तरचे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.